नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
जिद्द, कष्ट, प्रामाणिकपणा व आपलेपणाच्या भरोशावर शंकरभाऊ गायकवाड यांची यशस्वीतेकडे वाटचाल सुरू. शंकरभाऊ गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त हजारो चाहत्यांनी दिल्या शुभेच्छा. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून सुद्धा भावी जीवनात शुभेच्छा. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार जिद्द, प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची तयारी आणि जनतेसाठी समर्पण सेवा असणाऱ्या व्यक्तीजवळ कार्यकर्ते पद, पैसा, वारसा न पाहता एखाद्या युवा कार्यकर्त्यावर प्रेम करणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, लहान बहिणींपासून तर आजी आजोबांपर्यंत, युवांपासून ते थोरल्यांपर्यंत जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते पाहायचे असतील तर शंकरभाऊ गायकवाड यांचा कार्यकर्त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेण्यासारखा आहे. ते सांगतात की अगदी भाजपा कार्यकर्त्या, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष, भाजपा तालुका अध्यक्ष, भाजपा जिल्हा सचिव, भाजपा जिल्हा अध्यक्ष, युवा मोर्चा सरपंच बाबुळखेड कोयाळी आणि आता वैष्णवी अर्बन परिवार अध्यक्ष अशा असंख्य वीस वर्षापासून सतत कार्यरत असणाऱ्या, कसलाही लोभ न ठेवता, पैशाची आशा तमा न बाळगता माझ्या जडणघडणीत वीस वर्ष सतत माझ्या मागे उभे असणारा कार्यकर्ता हीच माझी खरी ताकद आहे. ईश्वरांना मी प्रार्थना करतो की या कार्यकर्त्यांवर मी असंच प्रेम कायम करून त्यांच्या आशा अपेक्षाला बळी न जाता त्यांचं कार्य व त्यांचा विश्वास आयुष्यभर सार्थ ठरवेल अशी सदिच्छा व्यक्त करतो.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.